पुण्यामध्ये खासदार निलंबन जे करण्यात आलेलं आहे संसदेमध्ये, त्याच्या संदर्भात निषेध आंदोलन केलं जात आहे. शरद पवार गटाकडून हे आंदोलन करण्यात येत आहे. आतापर्यंत 141 खासदारांचं निलंबन संसदेमध्ये करण्यात आलंय, ज्याच्यामध्ये महाराष्ट्रातले 2 खासदार आहेत, सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे आणि त्यामुळे शरद पवार गटाकडून राज्यभरात आंदोलनाची हाक देण्यात आली आणि सध्या पुण्यामध्ये आंदोलन केलं जात आहे. आणखी अपडेट्स आपण घेणार आहोत. आमच्या प्रतिनिधी भाग्यश्री जाधव सध्या आपल्याशी जोडल्या गेल्यात. भाग्यश्री, काय नेमकं म्हणणं आहे शरद पवार गटाचं खासदारांच्या निलंबनासंदर्भातलं?
रिद्धी, खासदारांचं निलंबन झालंय, त्या निलंबनाविरोधामध्ये पुण्यामध्ये शरद पवार गट हा आक्रमक झालेला आहे. आपण जर पाहिलं तर काल सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे यांचं देखील निलंबन झालं आणि त्या विरोधातच आता पुण्यातील शरद पवार गट हा आक्रमक झालेला आहे. मोदी सरकारचा धिक्कार असो अशा घोषणा दिल्या जात आहेत आणि सर्व शरद पवार गट, राष्ट्रवादीचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि घोषणाबाजी करतायत आणि मोदी सरकार हटाव अशा घोषणा या ठिकाणी दिल्या जातात.
जी
आपण जर पाहिलं तर आता शरद पवार गटाकडनं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे आणि मोदी सरकारचा धिक्कार केला जातो. काय सांगाल, खासदारांचं निलंबन झालं आणि आता तुम्ही
या देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच तब्बल 141 खासदारांचं निलंबन एखाद्या सरकारने केलेलं आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध व्यक्त करण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आंदोलन करत आहोत. देशाला स्वातंत्र्य मिळाले असून मागच्या 75 वर्षात पहिल्यांदाच अशा प्रकारचा चुकीचा प्रयत्न केला जातोय. ज्या युवकांनी बेरोजगारीच्या प्रश्नावर लोकसभेमध्ये या ठिकाणी खासदारांच्या नका जीवावर उठण्याचं कामकाज केलं, त्यांचा प्रश्न जनतेपर्यंत पोहोचू नये आणि त्याचबरोबर हे 1000 कोटी खर्च करून संसद भवन बांधलंय त्याचं खरं स्वरूप लोकांपर्यंत जाऊ नये म्हणून या ठिकाणी या खासदारांचं निलंबन केलेलं आहे. या सरकारचा आम्ही निषेध व्यक्त करतो, धिक्कार व्यक्त करतो, पण त्याचबरोबर या देशातल्या नागरिकांना, महाराष्ट्रातल्या नागरिकांना विनंती करतो की हे सरकार नेमकं कशा पद्धतीने कारभार करतंय, यांना लोकशाही.
निश्चित जी निश्चित भाग्यश्री, एकंदरीत मुद्दा लक्षात येतोय. हे सगळं निषेध आंदोलन नेमकं कुठलं स्वरूप आता याच्या पुढे घेतंय ते बघणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद, तुम्ही या सगळ्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवल्यात यासाठी.